स्थिती पूर्वपदावर येण्यास सुरुवात झाली आहे. मराठा आंदोलकांची गैरसोय होत असल्यानं त्यांनी संताप व्यक्त केला होता.
बीएमसीच्या समोरचे आणि सीएसटीच्या समोरच्या पोरांना विनंती आहे, शांततेनं घ्या, नका मिळू देऊ. तुम्हाला जेवायला मिळालं नाही, तुम्हाला पाणी मिळू द्याय नाही मुख्यमंत्री, कारण प्रशासक बसलेला असणार आहे सध्या, त्याच्यामुळे कंट्रोल सगळा मुख्यमंत्र्याचा असणार आहे. पण कधी ना कधी वेळ बदलत असती. तुम्ही रिटायर जरी झाले तरी आयुक्त साहेब सुट्टी देणार नाही, कारण माझ्या मराठ्याच्या पोराचं पाणी तुम्ही बंद केलं.
दरम्यान मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री फडणवीसांवर हल्लाबोल केलाय. मुख्यमंत्र्यांना राजकारण करायचंय, आरक्षण द्यायचं नाही असं ते म्हणाले. त्यांना महाराष्ट्र अस्थिर करायचा आहे असाही जरांगेंचा आरोप आहे.
चांगल्या चांगल्याला जिरलेली आहे तर तुमचा काहीच विषय नाही. कधी ना कधी ना काही बदल होत असतो, त्या टायमाला सगळा हिशोब होणार आहे. त्यांचं नाव फक्त लिहून ठेवा, बीएमसीचा आयुक्त कोण आहे. आपल्याला कामाला येईल दहा वर्षांना वीस वर्षांना रिटायर झाल्यावर का होईना. मुख्यमंत्र्यांचं ऐकून आमच्या पोराचं पाणी बंद केलं, बाथरूम बंद केले, दुकानं बंद केले. सरकार म्हणजे थोडक्यात Devendra fadnavis म्हणजे लोकांच्या भावनेवर वेदनेवर मीठ चोळणारा माणूस, त्याला लोकांचं जितकं वाटोळं होईल तितकं तो बघणारा माणूस. हो ना, त्यांच्या संग हिंडल, सगळ्या देवदेव गणपतीचं दर्शन घेत, त्या कोण केंद्रीय मंत्री आला दिल्लीवर त्यांच्यासोबत हिंडल. मराठ्याच्या मागण्याकडं वेळ नाहीये लक्ष द्यायला. मग यालाच म्हणते महाराष्ट्र देवेंद्र फडणवीसला अस्थिर करायचा, पोलिसाला लाठीचार्ज करायला लावायचा. तुम्हाला योग्य संधी आली, तुम्ही त्या संधीचं सोनं करा, मराठ्यांच्या मनात जिंका आणि मराठ्याला आरक्षण देऊन टाका. हे मराठे कधीच तुम्हाला विसरणार नाहीत. हे आणखीन दुसऱ्या दिवशीचा उपोषणाचा दिवस आहे, तुम्हाला शब्द देतो, आणखीन तुम्ही मराठ्यांचा संयम बघू नका, मराठ्याला वेठीस धरून त्याचं वाटोळं करू नका. तुमच्या हातात संधी आहे, संधीचं सोनं करा आणि याला द्या.
आणि या बातमीसह बुलेटिनमध्ये एक